लाडकी बहीण योजना अत्यंत महत्वाची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, कारण अनेक महिलांचा प्रश्न निर्माण झालेला आहे लाडकी बहीण योजना संदर्भात. ते म्हणजे बँक खाते नेमका आमचं या अमुक अमुक बँक खातेमध्ये आहे तर आम्हाला पैसे भेटणार की नाही भेटणार. कालपासून आपण व्हिडिओ बघतोय की या बँकेत जरच तुमचं खाते असणार तरच तुम्हाला पैसे भेटणार, त्या बँकेत खाते असणार तरच तुम्हाला पैसे भेटणार, असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. किंबहुना मी सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की खालीलपैकी मी बँकांची लिस्ट दिली होती, त्या लिस्टमध्ये तुमचा अकाउंट नेमका आहे का तपासून घ्या, नसेल तर तुमचा तुम्हाला पैसे भेटणार नाही, असे वगैरे भरपूर मेसेज, भरपूर व्हिडिओ तुम्ही बघितला असाल. पण मी तुम्हाला प्रत्येक लाडक्या बहिणींना सांगतोय, आपला चॅनल एकमेव असा चॅनल असणार आहे की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला अधिकृत आणि सत्य माहिती मिळत राहणार आहे. त्यामुळे व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर प्रत्येक लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. सर्व पॉइंट क्लिअर करणार आहे. दुसरा म्हणजे पैसे येणे बंद होणार का, आणि तिसरा महत्वाचा पॉइंट, या दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. बघा, लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यामध्ये जोरदार चालू आहे. आतापर्यंत जेवढे व्हिडिओ तयार झाले नसतील तेवढे व्हिडिओ आता लाडकी बहिणींवरती चालू आहे. का चालू आहे? कारण ही योजना पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये राबवली गेली आणि ही योजना सक्सेसफुल झालेली योजना आहे, त्यामुळे या योजनेची चर्चा ही नेहमी होतच असते. आता बघा, लाडक्या बहिणी योजनेच्या मार्फत आतापर्यंत महिलांना साडेसात हजार रुपये दिले गेलेले आहेत. काही महिलांना फक्त साडेचार हजार रुपये आले. काही महिलांचं असं म्हणणं होतं की आमचा अकाउंट इतर अकाउंट बँक अकाउंट मध्ये आहे तर आम्हाला पैसे भेटणार आहेत की नाही भेटणार आहेत. सगळ्या गोष्टी क्लिअर करतो. बघा, ज्या माता भगिनींना फक्त साडेचार हजार रुपये आलेले आहेत त्यांना लवकरच तीन हजार रुपये सुद्धा मिळतील, याची तारीख सुद्धा मी तुम्हाला सांगेल. त्याच्यानंतर जे एकवीसशे रुपये एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले की एकवीसशे रुपये आम्ही डिसेंबरचे पैसे ऍडव्हान्स मध्ये देऊ, ते सुद्धा तुम्हाला कधी भेटेल याची तारीख मी तुम्हाला सांगणार आहे. महत्वाचं म्हणजे तुमचं जर कोणत्याही बँकेमध्ये अकाउंट असेल तर चालेल, फक्त आणि फक्त एकच अट आहे, पतसंस्थामध्ये तुमचा अकाउंट नसला पाहिजे. जे राज्यामध्ये पतसंस्था आहे तर या पतसंस्थेमध्ये फक्त तुमचा अकाउंट नसला पाहिजे, बाकी कोणत्याही बँकेत असेल तरीही काही प्रॉब्लेम नाहीये. आणि तुमचा जर जे काही तुमचा जर फॉर्म आहे तो जर फॉर्म तुमचा अप्रुव्हल झालेला आहे तरीही टेन्शन घेण्यासारखं काहीच नाहीये. तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. तुमचं जर बँक खातं पतसंस्था सोडून जर कुठल्याही बँकेत असेल तरीही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला तुमचे पैसे भेटत राहत भेटत असणार आहे, म्हणजे भेटत राहील, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. पैसे येणे बंद होणार का? तर अजिबात होणार नाही, चालूच राहणार आहे. लक्षात घ्या, चालूच राहणार आहे. पण पण याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे, निवडणुका निवडणुका आणि निकाल या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. आता निकाल जर महायुती सरकारचा लागलं, महायुतीकडे जर निकाल लागलं तर तुम्हाला महिन्याला एकवीसशे रुपये प्रत्येक महिन्यामध्ये मिळत राहणार आहे. पण यदा कदाचित चेंज झाला, या ठिकाणी महाविकास आघाडी सरकार बनली तर हे मात्र एकवीसशे रुपये बंद होणार आहे. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी योजना अंतर्गत महालक्ष्मी योजना अंतर्गत महिलांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. पण हे मिळतील की नाही मिळणार याची गॅरंटी आपण सध्या तरी सांगू शकत नाही. पण हाय त्या पद्धतीने जे एकवीसशे रुपये मिळत आहेत ते कदाचित बंद होऊन जाईल निकालानंतर. मग निकाल कोणाच्या बाजूने लागतंय त्याच्यावरती सर्व काही डिपेंड आहे. आता जर आपण बघितलं तर तुम्हाला मी सांगितलं की ज्या महिलांचं खातं पतसंस्थेमध्ये आहे किंवा पतसंस्थेमध्ये केवायसी झालेली आहे अशाच महिलांना प्रॉब्लेम येणार आहे. बाकी तुमची कोणतीही बँकेत अकाउंट असू द्या, मग स्टेट बँकेमध्ये असू द्या, नॅशनल बँकेमध्ये असू द्या, महाराष्ट्र राज्य आपल्या राज्याच्या बँकेमध्ये असू द्या, जिल्हा बँकेमध्ये असू द्या, तरीही काही प्रॉब्लेम नाहीये. समजलं का सर्व महिलांना? आणि कमेंट करायचंय, पटापट कमेंट करायचंय, आतापर्यंत कोणत्या महिन्याला महिलेला किती रुपये मिळाले ते मला तुमची कमेंट बघायची आहे. मी पुन्हा सांगतोय, रिअल माहिती तुमच्यापर्यंत आणत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहेच. ठीक आहे, हे महत्वाची गोष्ट आहे. आता बघा, जे तुम्हाला म्हणत असतील की बाबा आज पैसे येतील, उद्या पैसे येतील, हा आज पैसेला सुरुवात झाली तर बघा पैसे तुम्हाला मिळतील, काही प्रॉब्लेम नाहीये. पण कधी मिळणार आहे? निकाल लागल्यानंतर. लक्षात घ्या माता भगिनींनो, निकाल लागल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. आणि साधारणतः याच्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागेल. किती वेळ द्यावा लागेल? तर चोवीस तारखेनंतर.
कारण चोवीस तारखेनंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होईल. कारण तुम्हाला माहिती आहे तेवीस तारखेला निकाल आहे. काय आहे? तेवीस तारखेला निकाल आहे. कोणाची सत्ता येते, काय होते, हे सर्व आपल्याला तेवीस तारखेला कळून जाईल. आणि तेवीस तारखेनंतर महिलांच्या खात्यामध्ये सुद्धा राहिलेले एकवीसशे रुपये हे यायला सुरुवात होतील. ठीक आहे. आतापर्यंत जर महिलांना बघितलं आपण साडेसात हजार रुपये मिळालेले आहेत, परंतु अशा काही महिला आहेत ज्यांच्या खात्यामध्ये फक्त साडेचार हजार रुपये आलेले आहेत. पण काही अशा देखील महिला आहेत की ज्यांच्या खात्यामध्ये पैसेच आले नाही, पैसेच आले नाही. अशा देखील माता भगिनी आहेत की ज्यांना पैसेच मिळाले नाही. का मिळाले नाही याचं कारण आम्ही वारंवार सांगितले, म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न दोन लाख दोन अडीच लाखाच्या आत पाहिजे. दुसरी गोष्ट, सरकारी नोकरमध्ये तुमचा व्यक्ती सरकारी नोकरमध्ये नाही पाहिजे. तिसरी गोष्ट, रेशन कार्ड मध्ये तुमचं नाव पाहिजे. या सगळ्या गोष्टी जरी तुमचं क्लिअर असतील आणि जर तुम्हाला पैसे आलेले नसतील तरी टेन्शन घेऊ नका, तुम्हाला शंभर टक्के पैसे येतील. कधी येतील? चोवीस तारखेनंतर येतील. कारण काय बघा, ज्यावेळेस फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आपल्याला दिली होती आणि फॉर्म भरता भरता पैसे येण्याचे पैसे येणं सुद्धा सुरू होते, पण अनेक महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेच नाही आणि तारीख संपली. तारीख संपल्यानंतर आचारसंहिता लागली आणि या आचारसंहितामध्ये पैसे देता येत नाही म्हणून पैसे वाटले गेले नाही. त्यामुळे महिलांच्या बहुतेक महिलांना पैसे मिळालेच नाही. तर ते सुद्धा पैसे तुम्हाला मिळून जातील, काळजी करू नका. आता एवढे दिवस तुम्ही थांबलात, अजून काही दिवस थांबा. ठीक आहे. I hope या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व गोष्टी कळाल्या असतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या माता भगिनींमध्ये नक्की शेअर करा. चला तर माता भगिनींनो, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.